नमस्कार, Balvishva Marathi बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळा विशेष बाळाचं वजन आणि भूक वाढवणारा दिवसभराचा आहार पाहणार आहोत. वळूया पहिल्या रेसिपी ब्रेकफास्ट रेसिपीकडे. यासाठी आपण घेतलेले आहेत काही अंजीर. हे वाळलेले अंजीर आहेत, 4 अंजीर मी इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत 2 खजूर, ज्याच्या बिया मी काढून घेतलेले आहेत. आता हे जे काही अंजीर आणि खजूर आहे हे तुम्हाला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यावरती असणारी जी काही डर्ट आहे, एक्स्ट्रा डर्ट आहे, ही निघून जाईल आणि हे स्वच्छ होईल. आणि यानंतर आपल्याला यामध्ये साधारणतः पाव कप कोमट पाणी घालायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थंड पाण्यामध्ये सुद्धा 2-3 तास किंवा 4 ते 5 तासापर्यंत हे भिजत ठेवू शकता. इन्स्टंट करण्यासाठी आपण यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे आणि हे जे काही खजूर आणि अंजीर आहे हे खूप पटकन भिजलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. यानंतर हे भिजलेले दोन्ही पदार्थ आपल्याला पाण्यासहित ब्लेंडर जारमध्ये घालायचे आहेत आणि याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. एकदम हे स्मूथ असं ब्लेंड करायचं आहे. खूप गोड आणि तेवढीच स्मूथ अशी ही प्युरी तयार होते, जी तुम्ही बाळाला जर गोड खाऊ आवडत असेल तर त्या खाऊमध्ये साखरे किंवा गुळाऐवजी वापरू शकता. इकडे मी एक पॅन गरम करायला घेतलेला होता, त्यामध्ये थोडंसं मी म्हशीचं तूप घातलेलं आहे. तूप हलकं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमच्यांपर्यंत बारीक रवा घालून घ्यायचा आहे आणि हा रवा खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, रोस्ट करून घ्यायचा आहे. रवा हा लहान बाळांसाठी, लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर असतो, बाळाच्या वजन वाढीसाठी, भूक वाढवण्यासाठी आणि बाळाची हिमोग्लोबिन लेवल वाढवण्यासाठी. बाळामध्ये आयरन लेवल कमी येऊ नये यासाठी तुम्ही रव्याचे पदार्थ डेली बाळाला देऊ शकता. आता रवा आपला भाजलेला आहे, त्यानंतर मी थोडंसं इथे केसर दूध घातलेलं आहे, म्हणजे केसराच्या 3-4 ज्या काही काड्या होत्या त्या कोमट दुधामध्ये मी थोडा वेळ भिजत ठेवलेल्या होत्या आणि ते दूध यामध्ये घातलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध घालून हे शिजवून घ्यायचं आहे. हा जो रवा आहे हा व्यवस्थित शिजवायचा आहे. रवा जर तुम्ही छान भाजलेला असेल तर हा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन याची खीर तयार होते. याला आपल्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जे बारीक केलेली प्युरी होती अंजीर आणि खजूरची, तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे. ही घातल्यामुळे तुम्हाला यामध्ये कोणताही प्रकारचा इतर गोड पदार्थ म्हणजेच साखर किंवा गूळ घालण्याची गरज नाही पडत. हे अतिशय टेस्टी, हेल्दी आणि गोड बनतं. लहान मुलांना हे आवडायला मदत होते. आता हे आपल्याला परत एकदा साधारणतः एक 5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी फ्लेवरसाठी इलायची आणि जायफळाची पूड घातलेली आहे, जेणेकरून याला एक छान फ्लेवर येईल, बाळाला पचायला सुद्धा ते हलकं होईल. तुम्ही ते पाहू शकता, आपली ही जी खीर आहे ही तयार झालेली आहे. थोडीशी घट्टसर वाटते आहे. मुलांना जर थोडा पातळ पदार्थ खायची सवय असेल तर तुम्ही यामध्ये वरून थोडंसं दूध ॲड करू शकता.
छान असं तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अतिशय सिल्की, टेस्टी आणि हेल्दी अशी ही खीर तयार होते, जी बाळाच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही डेली देऊ शकता. उन्हाळ्यामध्ये सुद्धा ही जी खीर आहे ही बाळाला देणं खूप गरजेचं आहे आणि तेवढीच फायदेशीर सुद्धा आहे. तर ही रेसिपी खूप झटपट बनते. तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असेल किंवा इतर कोणत्याही वेळी बाळाला ब्रेकफास्टमध्ये हे जरूर द्या, बाळाचं वजन वाढायला खूप जास्त फायदेशीर ठरेल. त्यानंतर साधारणतः 10:30-11च्या आसपास येतो बाळाचा स्नॅक टाइम, जेव्हा बाळाला थोडीशी भूक लागलेली असते आणि अशा वेळी तुम्ही हे झटपट एक कैरीची रेसिपी बनवू शकता. इथे मी एक हलकी पिकत आलेली कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी आपल्याला जी आलं खिसायची बारीक खिसणी असते तर त्यामध्ये खिसून घ्यायची आहे. पूर्ण एक कैरी मी वापरलेली नाही, अगदी 2 स्लाइस आहेत त्या मी खिसून घेतलेल्या आहेत. साधारणतः 3 ते 4 चमचे ही कैरी खिसून झालेली आहे. वरच्या सालं खिसायची नाहीयेत, फक्त आतमधला जो गर आहे हा खिसायचा आहे. खिसलेली कैरी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडासा परत खिसलेला गूळ सुद्धा घातलेला आहे. तुम्ही इथे साखर सुद्धा घालू शकता, बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठा असेल तर. त्याचबरोबर फ्लेवरसाठी यामध्ये घातलेली आहे मी थोडीशी इलायची पावडर आणि अगदी अर्धा चमचा जो आहे ही साखर घातलेली आहे. गूळ तुम्ही थोडं जास्त प्रमाणामध्ये वापरत असाल तर साखर तुम्ही स्किप करू शकता. यानंतर आपल्याला गूळ साखर हे सगळं आहे हे कैरीसोबत मिक्स करायचं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर थोडंसं मीठ घालायचं आहे. सैंधव मीठ घालत असाल तर आणखी उत्तम आहे, फ्लेवर याला छान यायला मदत होते. आणि हे सगळं एकजीव झालेलं जे मिश्रण आहे हे साधारणतः तुम्हाला 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ही कैरी, मीठ आणि यामधला गूळ हे छान असं पाणी सोडेल, याचा एकजीवपणा जो आहे हा आणखी वाढेल आणि याचं छान मिश्रण तयार होईल. आणि त्यानंतर तुम्हाला यामध्ये अर्धा ग्लास किंवा अर्धा कप पाणी घालायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि हे गाळून लहान बाळांना किंवा लहान मुलांना द्यायचं आहे. कैरी ही लहान मुलांच्या डायजेशनसाठी उत्तम असते. बाळाचं जर पोट बिघडलेलं असेल, जुलाब लागलं असेल, कॉन्स्टिपेशन असेल तर त्यावरती हे खूप फायदेशीर असणारं आणि बाळाला थंडावा देणारं हे कैरीचं पन्हं तुम्ही बाळाला स्नॅकमध्ये देऊ शकता, मुलांना खूप जास्त आवडतं. त्यानंतर पाहूया लंच रेसिपी, जी नॉर्मली तुम्ही 1:30 ते 2च्या आसपास बाळाला ही देऊ शकता. ही सुद्धा खूप पौष्टिक आहे आणि खूप झटपट बनणारी आहे. यासाठी आपल्याला एक गाजर लागणार आहे. गाजराची वरची सालं काढून याचे बारीक तुकडे करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. याशिवाय तुम्ही बाळाला आवडणाऱ्या किंवा अवेलेबल असणाऱ्या इतर भाज्या सुद्धा या रेसिपीमध्ये वापरू शकता. इकडे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगाची छान अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी व्यवस्थित तडतडवून घ्यायची आहे, जेणेकरून याचा एक खमंग असा फ्लेवर या रेसिपीमध्ये उतरेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हिंगाचा वापर मुलांच्या आहारामध्ये तुम्हाला जरूर करायचा आहे, ज्यामुळे बाळाचं डायजेशन प्रॉपर व्हायला मदत होते. आपली फोडणी छान तडतडली की त्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेलं गाजर आणि कोथिंबीर होती हे घालून घ्यायचे आहे. इतर भाज्या असतील तर तुम्ही त्यामध्ये त्या ॲड करू शकता आणि थोडा वेळ या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही रेसिपी कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, काही हरकत नाही. यानंतर मी साधारणतः 3 मोठे चमचे घेतलेले आहे तांदूळ, जो मी साधारणतः अर्धा तास भिजत घातलेला होता. भिजल्यामुळे याचा बलवर्धकपणा वाढतो, शिवाय ही रेसिपी पटकन तयार सुद्धा होते, प्रेशर कुक करण्याची गरज पडत नाही. तर पाण्यासहित आपल्याला हा जो तांदूळ आहे हा भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही थोडंसं मीठ घालून त्यानंतर हे तुम्हाला झाकून शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे सगळे जे पदार्थ आहेत हे व्यवस्थित सॉफ्ट होत नाहीत तोपर्यंत. आपला भात शिजतो आहे तोपर्यंत मी इकडे छान असं घरी बनलेलं फ्रेश दही फेटून घेतलेलं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ आणि साखर सुद्धा ॲड करू शकता. इकडे आपले जो भात आहे म्हणजेच जो कॅरेट राईस आहे हा खूप छान असा मऊ सॉफ्ट शिजलेला आहे. पाण्याचं प्रमाण यामध्ये तुम्हाला थोडंसं जास्त ठेवायचं आहे, जेणेकरून हा थोडासा ओलसर बनेल किंवा अगदी सॉफ्ट बनायला मदत होईल. बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही या पद्धतीने मॅशरनी हा जो काही राईस आहे किंवा खिचडी तयार झालेली आहे ही मॅश करून घेऊ शकता किंवा आहे असे सुद्धा बाळाला जर आवडत असेल, टेक्स्चर मोठं खात असेल बाळ तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि हे आपल्याला बाउलमध्ये काढून यामध्ये जे आपण फेटून घेतलेलं दही आहे हे दही ॲड करायचं आहे. लक्षात घ्या, गरम भातामध्ये तुम्हाला हे दही ॲड करायचं नाही. भात हा तुम्हाला कोमट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दही यामध्ये ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि असं हे कोमट दही भात किंवा गाजर दही भाताचं हे जे मिश्रण आहे हे तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. अतिशय हेल्दी, बाळाची भूक वाढवणारी अशी ही लंच रेसिपी आहे, ही जरूर तुम्ही बाळाला द्या. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिवसातून एकदा तरी तुम्हाला बाळाला दही देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ही एक बेस्ट रेसिपी आहे. त्यानंतर येतो बाळाचा दुसरा स्नॅक टाइम, जो अराउंड 5:30 ते 6च्या दरम्यान तुम्ही बाळाला देऊ शकता. हे स्नॅक बनवण्यासाठी मी अर्धी काकडी बारीक स्लाइस करून घेतलेली आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. त्यामध्येच थोडासा आलं, त्यानंतर पुदिन्याचे 2-3 पानं आणि लिंबू पिळून घेतलेला आहे, लिंबाचा रस घातलेला आहे. अगदी चिमूटभर आपल्याला ब्लॅक पेपर पावडर टाकायची आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर वाढतो. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर मिठाचा वापर करायचा आहे आणि साखरसुद्धा यामध्ये घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून तुम्हाला हे मिक्सरमध्ये छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे, याचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता काकडीचा छान आपला असा हा ज्यूस तयार झालेला आहे. आल्यामुळे किंवा पुदिनामुळे याला एक खूप छान असा फ्लेवर येतो. पहिल्यांदा सुरुवातीला कमी पाणी घालून फिरवायचं आहे की जेणेकरून काकडी छान यामध्ये ब्लेंड होईल. गाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. हा काकडीचा ज्यूस तुम्हाला तयार करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता खूप छान असा हा काकडीचा ज्यूस तयार होतो. जनरली लहान बाळं किंवा लहान मुलं काकडी खायला बघत नाही, तर अशा वेळी हा काकडीचा ज्यूस तुम्ही लहान मुलांना जरूर देऊ शकता. अद्वैतचा स्पेशली हा खूप जास्त फेवरेट आहे आणि मुलांना हा थंडावा देण्यासाठी, उन्हाळ्यामध्ये भूक वाढवण्यासाठी खूप फायदेशीर सुद्धा आहे. त्यानंतर आहे आपली डिनर रेसिपी, जे अराउंड 8:30 ते 9च्या आसपास तुम्ही बाळाला देऊ शकता. यासाठी आपल्याला लागणार आहेत अर्धी वाटी मोड आलेले हिरवे मूग. तुम्ही इथे पिवळे मुगाचा सुद्धा वापर करू शकता, पिवळे मूग सुद्धा घेऊ शकता. यानंतर आपल्याला एक छोटं गाजर वरची सालं काढून बारीक तुकडे करून यामध्ये घालायचं आहे. तुम्ही इतर कोणत्या भाज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील तर त्या सुद्धा घालू शकता. त्यानंतर अगदी छोटासा आल्याचा तुकडा आणि 2 लसणाच्या पाकळ्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. थोडीशी कोरिएंडर पावडर, धने पावडर घातलेली आहे. थोडीशी हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर काही खडे मसाले जसं की लवंग, दालचिनी आणि काळी मिरी यामध्ये घालायचं आहे. अगदी प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे जर बाळ 1 वर्षापेक्षा मोठा असेल तर. आणि त्यानंतर यामध्ये साधारणतः 1.5 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून हे शिजवून घ्यायचं आहे, प्रेशर कुक करून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 शिट्ट्या किंवा तुमच्या कुकरची साईज जेवढी आहे किंवा किती क्वांटिटी घेतलेली आहे त्यानुसार या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मूग शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे 3 ते 4 शिट्ट्या तुम्हाला साधारणतः याच्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून हे खूप सॉफ्ट शिजेल. तुम्ही ते पाहू शकता, छान असं आपलं हे कॅरेट किंवा मूग हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. हे हलकंसं कोमट आहे, हे तुम्हाला पूर्णतः गार करून घ्यायचं आहे. आणि त्या अगोदर आपण जे खडे मसाले यामध्ये घातलेले होते ते काढायचे आहेत. स्पेशली दालचिनी तुम्हाला काढायची आहे. लवंग आणि काळी मिरी राहिली तरीही काही हरकत नाही, पण दालचिनी तुम्हाला काढून घ्यायची आहे. पूर्णतः थंड झाल्यानंतर हे ब्लेंडरच्या एका जारमध्ये घालायचं आहे आणि तुम्हाला याची स्मूथ अशी प्युरी करायची आहे. लक्षात घ्या, पाण्यासहित तुम्हाला घालायचं आहे, पाणी बिलकुल फेकून द्यायचं नाही. आणि त्यानंतर आपण हे ब्लेंडर जारमध्ये छान याची स्मूथ अशी प्युरी करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, मुगाची आणि गाजराची ही छान अशी प्युरी आपली तयार झालेली आहे. अगदी स्मूथ आणि सिल्की अशी ही दिसत आहे. तुम्ही आहे अशी सुद्धा हे लहान बाळांना किंवा लहान मुलांना देऊ शकता, पण याचा फ्लेवर आणखी वाढवण्यासाठी मी इकडे एका पातेल्यामध्ये 1 चमचा म्हशीचं तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. तूप किंवा बटर हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत जिरे. बाळ जर लहान असेल, जिरे बाळाच्या घशात अडकतील असं वाटत असेल तर तुम्ही जिरे पावडर सुद्धा वापरू शकता. थोडंसं हिंग यामध्ये घालायचं आहे आणि अशी ही छान फोडणी तयार करायची आहे. जिरे छान तडतडले किंवा छान खमंग असा एक फ्लेवर यायला लागला की त्यामध्ये आपण करून घेतलेली जी मुगाची प्युरी होती ती घालायची आहे आणि छान मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटत असेल, घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एक उकळी आली की याला जो आपण तूप आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे याचा छान असा फ्लेवर येतो आणि लहान मुलं हे प्यायला किंवा खायला मदत होते, त्यांना खूप जास्त आवडतं. मुलं जर मोठी असतील तर तुम्ही हे जे काही कढण आहे किंवा सूप आहे हे भाताबरोबर देऊ शकता किंवा बाळाचा जो पराठा आहे किंवा चपाती आहे, भाकरी आहे त्यासोबत हे देऊ शकता. बाळासाठी अतिशय हेल्दी आहे, बाळाचं वजन वाढवणारं असं हे सूप आहे. तर असा हा आपला दिवसभराचा उन्हाळा विशेष बाळाचा आहार होता. सर्व रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ह्या जरूर सांगा आणि जरूर ट्राय करा. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new video.